परभणी शहरात शिवसेनेनं 50वा वर्धापन दिन आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरा केलाय. दुष्काळात होरपळणाऱ्या शेतकऱ्यांना मोफत बियाणं आणि खतांचं वाटप करण्यात आलंय. शिवसेनेचे आमदार राहुल पाटील यांच्या पुढाकारानं हा उपक्रम राबवण्यात आल्यानं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलंय.
शिवसेनेच्या 50व्या वर्धापन दिनानिमित्त परभणी तालुका शिवसेनेच्या वतीने शेतकऱ्यांना मोफत बियाणे आणि खत वाटपाचे आयोजन करण्यात आले होते. मराठवाडा मागील 3 वर्षांपासून दुष्काळाशी सामना करत असताना शेतकरी मोठ्या आर्थिक अडचणीत आहेत. यातून बियाणे खरेदी करण्यासाठीही अडचणींना सामोरे जावे लागत आहे. ही अडचण ओळखूनच शिवसेनेचे आमदार राहुल पाटील यांनी 50वा वर्धापन दिन साजरा करण्यात इतर खर्चाला फाटा देत शेतकऱ्यांना मदतीचा हात पुढे केलाय.
शिवसेनेच्या सुवर्ण महोत्सवी वर्धापन दिनानिमित्त आज शेतकऱ्यांना मोफत बी बियाण्याचं वाटप करण्यात आलं. संजनाच्या बाबतीमध्ये शिवजल क्रांती असेल किंवा बाळासाहेब ठाकरे कन्यादान योजनेच्या अंतर्गत सामूहिक विवाह असतील किंवा शेळ्या मेंढ्याचं वाटप असेल किंवा आज जे आपण बी बियाण्याचं वाटप करण्यात आलं,
एकूण किती शेतकऱ्यांना हे?
1000 शेतकऱ्यांना आज बी बियाण्याचं वाटप करण्यात आलं.
टाकळी कुंभकर्ण सर्कल चालू झाले.
त्याच्या मागचं व्यक्ती आहेत त्यासाठी आज ही वाटप करण्यात आलं.
टाकळी कुंभकर्णाचे तयार आहेत.
मी समाजाला आवाहन करेल, वेगवेगळ्या विविध स्तरातील जे काही संघटना असतील किंवा समाजामध्ये काम करणारे व्यक्ती असतील, मग ते डॉक्टर्स असतील, इंजिनियर असतील किंवा शिक्षक असतील, या सर्वांनी सुद्धा अशा प्रकारचा एक उपक्रम जर महाराष्ट्रामध्ये राबवला तर निश्चितच शेतकरी ज्या आज अडचणीत सापडलेला आहे त्याला एक मार्ग आपण दाखवू शकतो.
तालुक्यातील 1000 शेतकऱ्यांना हे कापूस बियाणे आणि खत देण्यात आले असून मदतीमुळे ग्रामीण भागातील जनतेत आनंदाचे वातावरण आहे. प्रतिनिधी बालाजी कांबळे, जीवन न्यूज, परभणी.